उपस्थित बंधू आणि म्हणून त्यांना सुद्धा आपल्याला जागी करण्याची गरज आहे. सर्व लोकशाही पद्धतीने निवडून गेलेला आहे, आम्हाला मंजूर आहे, संविधानाने ते अधिकार दिलेला आहे. पण ज्या संविधानाने अधिकार दिलेला आहे त्या संविधानाला जंतर मंतरवर जाळत आहे. आणि कुठला माणूस काही संविधान म्हणतात तो लागू करणार असं म्हणत म्हणत अशा तऱ्हेच्या त्यांच्या नियोजन चालले. आणि जे आमचे लोक आहेत त्यांच्या मांडीवर बसलेले आहेत, त्यांना बी आपण सांगितले पाहिजे. आपण म्हणतो आमचे लोक आहे, अरे आमचे लोक आमच्या जवळून त्यांच्या मांडीवर बसलेले आहे, त्यांनाही जाऊन आपण सांगितलं. हे लोक कुठं कुठं बसलेले आहेत, त्यांची विचारसरणी कसं आत्मसात करून जगत आहेत ते प्रत्येक गावामध्ये तपासला पाहिजे. तुम्ही तुमच्या गावामध्ये भजन मंडळी पाहतात का नाही? त्या भजन मंडळीवर पूर्ण कंट्रोल त्यांचा आहे, हे आपण विसरून जातो. आणि कोणते भजन म्हणावे आणि कोणतं म्हणू नये, एक अशी त्याची विचारसरणी आहे, याचा त्याचा का आहे ते त्यांना शिकवत असतात आणि ते तसेच वागत. दुसरं असं, या आमच्या आया बहिणी आहेत, चला तीर्थवर पायी पायी जाऊ, तुमच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करू, तयार होऊन जातात, आंघोळ पांघोळ करून तिला लावून एक चाललेला आहे, कुठे चाललेला आहे, तीर्थावर चाललेला आहे. हे आमच्या माया बहिण्या हे आपले ऐकत नाही आणि जो फासा येत आहे मग तो फासा कोण तोडणार आहे? एक माणसाने फासा तुटणार नाही, त्याला ताकद लागेल, तो विचार लागेल. आणि म्हणून हे असे जो बेधुंदपणे जात आहेत, बेधुंदपणे भजन गात आहेत, तिथं आपल्याला पोचला, आपण माणसं पोचले पाहिजे. आपण पोचत नाही म्हणून ते त्यांच्या ताब्यात गेलेले आहे. अरे तरुण तरुण पोरे, तरुण तरुण पोरे बिना चपलाने जातात, कावळ बांधून जातात. आपलं काही नाही, आपलं एवढंच बघतात की मोर्चाला नाही आले का नाही आले त्याचा तपास नाही.
तर ही आपली लोक आपल्यापासून दूर गेलेली आहेत, त्यांच्या जवळ त्यांचे दुःख आणि त्यांची समस्या समजून घेऊन त्यांना आपल्या बाजूने केलं पाहिजे. तयारी म्हणजे काय करणार? तयारी म्हणजे ही तयारी केली पाहिजे. आणि म्हणून आज ज्या गंभीरतेने आपण आलेलो आहे, आता कोणीतरी म्हणाला हे काय फार कमी लोक नाही आहे, संघटनाचे लोक आहेत, संघटनाचे प्रतिनिधी आहेत. त्यांनी आवाज दिला, शहादा गप करून भरून जाईल, कोणाला हे करायला जागा मिळणार नाही, एवढी ताकद या संघटनेच्या याच्यामध्ये. आणि म्हणून आपण याच्या पुढे अजून विचार करा. या दादाभाईंना सांगतो, चुनीलाल भाऊंना सांगतो, आणखीन बाकीचे जे संघटक आहेत त्यांना मी असं सांगतो, एक तारीख निश्चित करा, एक तारीख निश्चित करा, त्या तारखेला कुठं मोर्चा काढायचा आणि कुठं धरणं धरायचं याचे नियोजन करा. फक्त इथं सांगून चालणार नाही, सगळे मिळून बसा आणि सगळे मिळून ठरवा. आणि जर सर्वांना मान्य झालं तर मोर्चा कसा नाही निघत. आपण मोर्चा काढलेले आहे, नाही काढलेले असं नाही आहे. नंदुरबारला काढलेले, इथून तर कलेक्टर पर्यंत रांग लागलेले आहे, पण जागा मिळत नाही. इतकं आपण जबरदस्तीने काढलेलं आहे. पण ती मशाल जागायला पाहिजे, पेटायला पाहिजे. आणि ती मशाल जर पेटवली नाही तर आपण सर्व विझून जाऊ. तर आपण विझणार नाही, आम्ही पेटणार आहोत. आणि कोणी कितीही काही लाठीमार केला, जगाचा हा इतिहास आहे, चळवळीचा हा इतिहास आहे, जिथेही आपल्याला दाबण्याचा प्रयत्न केला तेवढंच आपण. आता कोणतीतरी आपल्या बहिणीने मुलीने एक इंग्रजाचा इतिहास, अरे इंग्रजाने काय अन्याय केला, काय ते हे केलं ते आपल्याला माहित नाही. आम्ही खाजा नाईकचा इतिहास वाचतो. हा खाजा नाईकचा डोकं कापून धरणगावचा एका लिंबाच्या झाडाला 8 दिवस टांगून ठेवले. का टांगून ठेवले? येणाऱ्या जाणारे बघतील, अरे खाजा नाईक डोकं टांगून ठेवलेलं आहे. आणि त्याचे डोकं बघून लोकांच्या मध्ये दहशत निर्माण व्हावी. जो कोणी इंग्रजाच्या विरुद्ध लढाई केली त्याची गत असतो, एक दहशत निर्माण व्हावी बघणाऱ्याच्या. आणि म्हणून त्याचे 8 दिवस टाकून. आणि अशा तऱ्हेने लोकांना नुसतं जसं नाही कायदा करून नाही, तर कायद्याची जेव्हा अंमलबजावणी होईल तेव्हा आपली काय कायदाप्रमाणे म्हणतील ते यांना अटक करा, आपल्याला बोलता येणार नाही, वकिलाला बोलता येणार नाही, अशा तऱ्हेने कायद्यामध्ये तरतुदी आहेत. या सर्व भयानकताचा आपण विचार केले पाहिजे. आणि आपण फक्त एकटे इथले नाही आहेत, शहादा नंदुरबार जिल्ह्याचे नाही, हा मोर्चा धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा निघत आहे, साक्रीला बी निघालेला आहे, जळगावला बी निघालेला आहे, पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा निघालेला आहे. त्यांचे फोन मला येऊन गेले. तर सगळ्या तऱ्हेने लोकांची तयारी आहे आणि त्या तयारी बी आपण इथं केले पाहिजे. आणि पुढची तयारी कशी करायचं त्याच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये ती तारीख आपण ठरवले पाहिजे. या ठिकाणी मला या निमित्ताने जे बोलायचं हे बोललं ते बोलतो, एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
धन्यवाद दादा, धन्यवाद. याच्यानंतर शेतकरी शेतमजूर पाहिजे दोन शब्द त्यांचे.